शासनाने हवामान खात्याने जालना जिल्ह्याला रेड अलर्ट जारी केले आहे. जालना जिल्ह्यात चार दिवस कधीही ढगफुटी होऊ शकते. विजेच्या कडकडाटासह जोराच्या वाऱ्याच्या सुसाट्याने हे पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. प्रशासनाने तसे निर्देशही दिलेले आहे. सर्वांना सावध राहण्याचे आवाहनही केलेले आहे. हे तसेच आपले जनतेचे सेवक माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनीही आपल्या त्यांच्या माध्यमातून त्यांच्याकडून काही अशी मदत लागल्यास तात्काळ त्यांच्या नंबरवर त्यांनी संपर्क साधावा व जनतेने त्यांना सेवेची ही संधी द्यावी. ही गेल्या वेळेस ही लालबागमध्ये झालेल्या ढगफुटीमुळे वातावरणची त्या ठिकाणी बिकट झाले होते. कैलास गोरंट्याल यांच्यातर्फे काही किट वाटण्यात आले आहे. असेच जनतेला काही वाटल्यास जालना शहरातील फुलंब्रीकर नाट्यगृह, जिल्हा परिषद शाळा अशा अनेक ठिकाणी व्यवस्था केलेली आहे राहण्याची, तरी सर्वांनी तेथे राहण्यास काही हरकत नाही. तेथे जेवणाची भारतीय जनता पार्टी करून व्यवस्था करण्यात आली असल्याचेही कैलास गोरंट्याल यांनी सांगितले आहे. काही तात्काळ मदत लागल्यास, कोणतीही मदत लागल्यास कैलास गोरंट्याल यांना संपर्क साधावा. त्यांनी आपल्या त्यांचा नंबरही या ठिकाणी दिलेला आहे. कधीही त्यांना मदतीसाठी आपण हात मागू शकता. जनतेचे सेवक कैलास गोरंट्याल यांनी सर्वांना सावध राहण्याचे आवाहनही केले आहे आणि कोणालाही मदत लागल्यास मदतीसाठी ते तत्पर उभे राहणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे.
नमस्कार, मी तुमचा सेवक कैलास गोरंट्याल. हे बघा, गेल्या आणखीन चार दिवस रेड अलर्टची घोषणा झालेली आहे. जालन्याच्या नागरिकांना माझी विनंती आहे, अनावश्यक तुम्ही बाहेर जाऊ नका. दुसरा, जे नदीकाठावर रा राहणारे लोक आहे त्यांना मी सांगतो की शासनाच्या वतीने गेस्ट हाऊस असेल, फुलंब्रीकर नाट्यगृह असेल, सरकारी शाळा असेल, राष्ट्रीय हिंदी शाळा असेल, इथं तुम्हाला राहण्यासाठी आणि जेवण्यासाठी व्यवस्था शासनाने केलेली आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही जिथं जिथं पूरग्रस्त असेल, जिथं जिथं लोकांना काही आवश्यकता असेल, धान्य पुरवठा करणे असेल किंवा जे सामान भारतीय जनता पार्टीकडून आम्हाला वाटतं द्यायचे, आम्ही देण्याची तयारी आहे. आणि माझा नंबर लिहून घ्या, nine eight two three eight one five triple three. मी पुन्हा नंबर सांगतो, nine eight two three eight one five triple three. या अगोदरही आम्ही लालबागमध्ये आम्ही चारशे किट वाटलेले आहे. जर कोणाला किट पाहिजे, त्यांना काही असे म्हणजे चादरा पाहिजे असेल किंवा आमच्याकडून जेही मदत तुम्हाला असेल, तुम्हाला या नंबरला कॉन्टॅक्ट करा. तुमचा सेवक म्हणून आम्ही तुम्हाला पूर्ण मदत करण्यासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.